पिंपळगाव नगर परिषद अंतर्गत कार्यरत सफाई कामगारांनी बुधवार दिनांक सोळा रोजी सकाळी सहा वाजल्यापासून आंदोलन छेडले होते. त्यामुळे परिसरातील स्वच्छतेचे कामे ठप्प झाली होती. किमान वेतन, विशेष वेतनातील फरक, विमा आणि भविष्य निर्वाह निधी यासारख्या मूलभूत हक्कांपासून वंचित राहावे लागत होते. तसेच कोणतीही पूर्वसूचना न देता कर्मचाऱ्यांचे तोंडी आदेशाने कामे थांबवली जात असल्याचा विरोध या कर्मचाऱ्यांनी केला. कामगारांचा प्रश्न तात्काळ सोडवण्यात न आल्याने येत्या काळात नगर परिषदेच्या गेटला टाळे ठोक ठोकणार असल्याचा इशारा सर्वपक्षीय नेत्यांनी आणि कामगार संघटनेने दिलेला आहे. पिंपळगाव ग्रामपंचायतचे आठ महिन्यापूर्वी नगर परिषदमध्ये रूपांतर झाल्यानंतर नगर परिषद प्रशासनाकडून अनेक बदल करण्यात आले. या नगर परिषदेच्या जवळपास दहा ते पंधरा वर्षापासून काम करत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न पुन्हा एकदा उभा राहिला आहे. प्रशासनाकडून त्यांना कोणतीही नोटीस किंवा लेखी आदेश न देता तोंडी आदेशाने त्यांचे काम थांबवण्यात येत आहे. तसेच किमान वेतनासह विशेष वेतनातील फरकाचीही रक्कम मिळत नाही. याशिवाय राज्य सरकारी व कामगार विमा तसेच भविष्य निर्वाह निधीचा लाभ देखील मिळत नाही. सेवा अचानक थांबू नयेत, लेखी आश्वासनाशिवाय कामावरून कमी करू नये, ठेकेदार पद्धतीने नव्याने भरती न करता विद्यमान कामगारांची नियमित नियुक्ती करावी, असे अनेक मुद्दे कामगार संघटनेचे नेते राजा गांगुडे यांच्यासह सर्वपक्षीय नेत्यांनी दिले. सकाळी सहा वाजल्यापासून निफाड फाट्यावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यासमोर हे आंदोलन सुरू होत करण्यात आले. आंदोलनादरम्यान माजी सरपंच भास्करराव बनकर, युवा नेते गणेश बनकर, सतीश मोरे, राजेंद्र गांगुडे, विनायक खोडे, केशव बनकर यासह सर्व पक्षीय नेते उपस्थित होते. यांनी पिंपळगाव नगर परिषदेचे मुख्य अधिकारी आणि परिसरातील काही अधिकाऱ्यांना बोलवून चर्चा केली. यापुढेही या सफाई कामगारांच्या प्रश्नावर तात्काळ तोडगा न निघाल्यास उग्र आंदोलन केले जाईल, असा इशारा देखील या संघटनेच्या माध्यमातून आणि सर्वपक्षीय नेत्यांच्या माध्यमातून देण्यात आला.
माझ्यासारख्या एका नागरिकाचं म्हणणं एवढं आहे, जसं नगर परिषदेत तुम्ही इमिजिएट इफेक्ट दिला तसा कामगारांना सुद्धा सेम डेला अकरा ऑक्टोबर पासून कामगारांना किमान वेतन लागू व्हायला पाहिजे होतं. दहा महिने दहा महिने या कामगारांचं नुकसान झालंय. नगर परिषदेचा किमान वेतन जो आहे तो एकोणावीस हजार शंभर आणि ग्रामपालिका असताना किमान वेतन होतं तेरा हजार आठशे. मग आता दहा महिन्यामध्ये जर तुम्ही समजा आम्ही मी सरपंच होतो, मग मला जर पाय उतार व्हायला इमिजिएट इफेक्ट मिळाला तसाच इफेक्ट कामगारांना सुद्धा त्या परिषदेचा कायद्याचा इफेक्ट घेऊन यांना न्याय द्यायला पाहिजे होता. परंतु प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे दहा महिने कामगारांना न्याय मिळाला नाही, म्हणून कामगारांना नाईलाजाने धरणं धरावं लागलं. पण सगळ्या पक्षाच्या पुढाऱ्यांनी शासनाशी चर्चा केली आणि त्यांनी आता एक कमिटी फॉर्म होणार आहे. जे काही कंत्राटी लोक आहे तर आमच्या सर्व युनियनचं, राजाबाईचं सर्वांचं म्हणणं होतं का जे तुम्ही लोक भराल ते लोक आहे यातलाच भरला पाहिजे, याच्यापेक्षा एक जरी बाहेरचा कर्मचारी भरला तरी आपण याच्यापेक्षा गाव बंद करून आपण नगर परिषदेला टाळं लावू शकतो, एवढी सर्वांच्या कामगार आपल्या गावातल्या सगळ्या पक्षाची इच्छा आहे. तर म्हणून कामगारांना आम्ही विनंती केली, राजाभाईंनी विनंती केली आणि आजचं धरण्याचं आंदोलन त्यांनी सर्वांचा मान ठेवून त्यांनी स्थगित केलं. मी त्या कामगारांना धन्यवाद देतो आणि कामगार युनियनचे अध्यक्ष आमचे मित्र राजाभाई गांगुडे यांना धन्यवाद देतो की तुम्ही दोना मानाचा मोठेपणा दाखवला आणि हे आंदोलन मिटण्यामध्ये जे काय तुम्ही योगदान दिलं त्याबद्दल गावाच्या वतीने मी राजाभाई तुमचे आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो.
सकाळपासनं माझ्या पिंपळगावातील सफाई कामगार बंधू आणि भगिनी या उपोषणाला बसल्या होत्या. त्यांना जो काही नगर परिषदेने ब्रेक दिला होता पंधरा दिवसाचा, त्या ब्रेकच्या संदर्भात हे उपोषण होतं. आम्ही गावातील सर्वपक्षीय कार्यकर्ते, नेते सर्वांनी एकत्रित येऊन या प्रश्नामध्ये लक्ष घालून हा लवकरात लवकर यांचा ब्रेक कसा काढता येईल आणि पंधरा दिवस यांना घरी न राहता एकवीस कामगार आहेत त्याचं टेंडरिंग सुद्धा त्या ठिकाणी झालं. दोन तीन दिवसात टेंडर पण ओपन होईल. नवीन जो कोणी कंट्रॅक्टर घेणार आहे कॉन्ट्रॅक्टर, त्याच्या मार्फत हेच लोक परत वीस लोक आपल्याला घेण्यासाठी आम्ही त्याला भाग पाडणार आहोत. जर त्यांनी तसं केलं नाही तर प्रशासनाच्या विरोधामध्ये जाऊन त्या ठिकाणी आम्ही नगरपालिकेवर मोर्चा घेऊन जाऊ, किंबहुना नगरपालिकेला टाळा लावण्याची भूमिका या ठिकाणी आम्ही सर्व समाजातील आणि सर्व राजकीय पक्षातील नेत्यांनी त्या ठिकाणी.
आत्ताच सर्व सी ओ असतील, प्रशासक, तहसीलदार साहेब असतील यांच्याशी चर्चा झाली आणि निश्चितपणानं या एकवीस कामगार जे आहेत त्यांच्या दृष्टीनं त्यांचं कुठल्याही प्रकारचं नुकसान भावी काळात होणार नाही आणि पुन्हा त्यांना सेवेत जो कोणी कॉन्ट्रॅक्ट घेईल त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये हेच कर्मचारी भरले जातील असं आश्वासन त्या ठिकाणी सी ओ आणि तहसीलदार साहेबांनी दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा या सर्व कर्मचाऱ्यांना विनंती केली की त्यांचे सुद्धा अनेक प्रश्न त्या ठिकाणी आहेत, जे जे प्रश्न असतील ते टप्प्याटप्प्याने या सफाई कर्मचाऱ्यांच्या सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण या युनियनच्या बरोबर त्या ठिकाणी आहेत आणि ज्या ज्या वेळेस या कर्मचाऱ्यांवर जो प्रश्न निर्माण होईल आणि ते आंदोलन करतील त्यावेळेस आम्ही सर्व पक्षीय नेते त्यांच्या पाठीमागे भक्कमपणाने उभे.